खासदार रविंद्र चव्हाण यांनी आषाढी एकादशी निमित्त घेतले विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन. आषाढी एकादशी निमित्ताने खासदार रविंद्र चव्हाण यांनी आज नांदेड शहरातील तरोडा भागातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेऊन पूजा केली व भक्तांना शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आषाढी एकादशीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये हा आषाढीचा सण आपण सर्वजण महाराष्ट्रामध्ये साजरा करतो. कितीतरी वारकरी आळंदी ते पंढरपूर असा प्रवास अनेक हजारो वर्षापासूनची जी परंपरा आहे ती आज जी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायी चालून विठ्ठलाला भेटण्यासाठी आज वारकरी जातात. आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो की आमचा जो शेतकरी आहे त्याला सुखी समृद्धी ठेवण्यासाठी पाऊस मोठ्या प्रमाणात चांगला पाऊस या ठिकाणी व्हावा आणि जनता सुखी समृद्धी राहावी अशी आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.